नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने माझ्या आयुष्यात एक नवा आध्यात्मिक प्रवास सुरू झाला. हा प्रवास शांततेचा, श्रद्धेचा आणि आत्मविश्वासाचा आहे. या प्रवासात मी अनुभवलं आहे की स्वामींच्या नामस्मरणात प्रत्येक वेदना शांत होते आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सापडतं. आयुष्यात अनेकदा उदासीनता पत्करलेली मी आता मात्र सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जगण्याचा प्रयत्न करते. तीन वर्षांपूर्वी मला निसर्गाची अनमोल साथ लाभली. अगदी आयुष्यभरासाठी हे बंध जुळले. Kokan आतील सगळेच ऋतू अगदी प्रखर, मग तो उन्हाळा असो, पावसाळा किंवा हिवाळा, या तिन्ही ऋतूंमध्ये सृष्टीचे सौंदर्य वेगवेगळ्या रंगांनी बहरते. तिच्याच उदरात आपण जन्म घेतला, पण या सृष्टीकडून जगण्याचा अर्थ उलगडायला मात्र कुठेतरी कमीच पडलो. ही भावना मला वरचेवर जाणवू लागली. त्यातच अजून एक सकारात्मक गोष्ट म्हणजे स्वामींच्या सेवेत येणे. स्वामींनी मला आध्यात्मिक मार्गावर प्रवास करायला शिकवले. माझ्या आयुष्यात काहीच चढउतार नाहीत असे नाही. खूप लोकांना माझे रील्स, फोटो, लेखन, व्हिडिओ सगळं काही पाहून असं वाटतं की माझ्यावर ईश्वराने जरा जास्तच कृपा केलेली आहे. तसं आपल्याला तर इतरांचं सगळं काही पाहिल्यावर, म्हणजेच त्यांचं राहणीमान, जीवनमान हे सगळं पाहिल्यावर वाटतंच. पण ही भावना मुळातच चुकीची आहे, कारण खरी गोष्ट फार वेगळी असते. प्रत्येकाचा संघर्ष फार वेगळा असतो. कृपा तर आहेच, पण त्या कृपेस पात्र होण्यासाठी मी सुद्धा प्रयत्नशील असते. आयुष्यातील चढउतार झेलत मी माझे मन प्रसन्न आणि चांगल्या गोष्टींनी परिपूर्ण करायच्या प्रयत्नात असते. कोणाकोणाला माझे आध्यात्मिक असणे म्हणजे अतिशयोक्ती वाटते, पण या सगळ्या मानसिकतेला दूर सारून मी माझ्या जगतात मोकळा श्वास घेते. हे वाईट नाही. आध्यात्मिक असणे म्हणजे तासनतास पूजापाठ करणे असा त्याचा अर्थ नाही. मला माझ्या नामस्मरणाच्या वेळी पूजा करताना आत्मिक शांतता लाभते. हा एक मेडिटेशनचा प्रकार आहे, ज्यामुळे आपण आपल्या ईश्वरीय शक्तीजवळ हळूहळू एकरूप तर होतोच, शिवाय आपल्यातील सकारात्मक विचार झपाट्याने वाढतात. आपण केवळ ईश्वराशीच नव्हे तर आपल्या आत्म्याशी देखील एकरूप होऊन जातो. हीच भावना मला निसर्गाच्या कुशीत अनुभवायला मिळते. मला पूजेमध्ये तल्लीन झालेले पाहून काही वरिष्ठ अनुभवी माणसांना माझ्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज जाणवते. हे समजल्यावर तर माझा विश्वास अजूनच दृढ झाला. माझ्याही आयुष्यात अनेक संकटे ठाण मांडून बसलेले असतात, पण मी त्यांचा अतिरिक्त विचार करून स्वतःला त्यांच्या अधीन करत नाही.
माझ्या जीवनात असलेल्या काही थोर माणसांनी मला या सगळ्या गोष्टींची जाणीव करून दिली आणि अशी थोर माणसं, चांगल्या मनाची माणसं मला लाभली, ही भावनासुद्धा किती सुंदर आहे. हे सगळं काही स्वामींमुळे. छोट्याशा पणतीचा प्रकाश अंधाराचे साम्राज्य दूर करतो, तसेच आपल्या जीवनात असलेल्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आयुष्याला सुंदर आणि परिपूर्ण बनवण्यासाठीच असतात. आपण मात्र अनेक लहान मोठ्या दुःखांचे ओझे मनावर लादून या इवल्याशा मनाला खूप वेदना देत असतो. दुःखाला आपण जेवढे धरून ठेवू तेवढे ते अधिक वाढत जाणार. सुखाचे दिवस मात्र आपण मनसोक्त जगायला विसरतो. त्यामुळे आपल्यासाठी आनंद हा नाहीच ही मानसिकता निर्माण होते. मी सुद्धा अशा कित्येक गोष्टींमधून आयुष्य जगत आले आहे, पण ते कोणासमोर सतत व्यक्त करून माझे आणि समोरच्या व्यक्तीचे मन पुन्हा पुन्हा दुःखी करावेसे वाटत नाही. त्यापेक्षा अनुभवातून आलेले शहाणपण आणि माझ्या जीवनातील सकारात्मक गोष्टींनी इतरांना काय मिळेल याचाच विचार जास्त करते. आपण दरवेळी सगळ्यांना समजावून त्यांच्यामध्ये चांगले बदल घडवून आणू शकत नाही. जिथे सातत्य टिकवूनही निराशा पदरी पडते तिथून थोडेसे अंतर राखलेले कधीही बरे. जिथून भरभरून उत्साह, सकारात्मकता मिळते तिथे दोन्ही हात पसरून त्यांना आपल्या आयुष्यात सदैव असण्यासाठी नेहमीच प्रयत्नात असते. या गोष्टी आपसुकच घडत जातात. आपला मार्ग गवसला की आपण त्याच दिशेने प्रवास करायला सज्ज होतो. मग तो निराशेचा मार्ग असो वा आशेने भरलेल्या किरणांचा मार्ग, हे आपल्यावरच अवलंबून असते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने माझं आयुष्य नव्या प्रकाशात न्हावून निघालं. आता प्रत्येक क्षणात स्वामींची उपस्थिती जाणवते आणि प्रत्येक अडचण ही शिकवण बनते. जर माझ्या या प्रवासातून तुम्हालाही थोडंसं प्रेरणादायी वाटलं तर कृपया हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कारण आपल्या श्रद्धेचा संदेश जितका पुढे जाईल तितके स्वामींचे नामस्मरण सर्वांच्या हृदयात रुजेल. श्री स्वामी समर्थ.